मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरात लवकर रक्षाबंधन दिवशी पडणार असल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी आता कळवण्यात येते की ekyc kyc करून घेणे, कारण आता त्यानुसार आपल्याला हप्ता पडणार असल्यामुळे ekyc कारक बंधनकारक असल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी यापुढे आता ekyc व kyc करून घेणे आता गरजेचे झाल्यामुळे सर्व लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यासाठी लाभार्थ्यांना ekyc kyc करणे आता खूप गरजेचे झाल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी यापुढे ekyc तात्काळ करून घ्यावी. त्यानंतर kyc हा बंधनकारक, बँकेत जाऊन आपली kyc करून घेणे ही बंधनकारक झाल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी यापुढे आता आपले सर्व खात्याचे विश्लेषण खात्यात जमा असल्यामुळे सर्व निधी eKYCद्वारे पडणार असल्यामुळे सर्व लाभार्थ्यांना आता तात्काळ कळवण्यात येते की हा kyc करणे बंधनकारक झाले आहे.